एवढे दिवस काय गोट्या खेळत होते का? अजित पवारांचा जितेंद्र आव्हाडांवर निशाणा, सगळंच काढलं. पक्षात नव्यांचा सन्मान केला जाईल तर जुन्या लोकांचा मान राखला जाईल, असं वक्तव्य राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar म्हणाले आहेत. पक्षात विकेंद्रीकरण करायचं आहे, सत्तेचं विकेंद्रीकरण करायचं आहे, असंही ajitpawar यांनी म्हटलेलं आहे. जितेंद्र आव्हाडांचे स्वीय सहाय्यक अभिजित पवार आणि हेमंत वाणी यांनी आज अजित पवारांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आणि यावेळी ajitpawar बोलत होते. अनेकांचे फोन सुरू होते की अभिजित कुठे जाऊ नकोस, आपण बसून बोलूया, चर्चा करूया, मार्ग काढूया. कधी मार्ग काढणार होते? एवढे दिवस काय गोट्या खेळत होते का? असा सवाल करत नाव न घेता ajitpawar आणि जितेंद्र आव्हाडांना टोला लगावला. सर्व धर्म समभाव विचारधारा सोबत घेऊन जाणारा पक्ष आहे. छत्रपती स्वराज्य रक्षक संभाजीराजे यांच्यावर चित्रपट निघाला आहे. हा चित्रपट पाहताना अंगावर शहारे येतात. अतिशय चांगला चित्रपट बनवलेला आहे, असं उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी म्हटलेलं आहे. ठाणे जिल्ह्यात 6 महानगरपालिका आहेत. महायुतीला भरभक्कम पाठिंबा दिला आहे. भाजप त्यांचा पक्ष वाढवत आहे, शिवसेना देखील त्यांचा पक्ष वाढवत आहे. आता आपल्याला देखील आपला पक्ष वाढवायला हवा, असंही ajitpawar यांनी म्हटलेलं आहे. अभिजितबाबत माहिती होती, तो कोणासोबत काम करत होता हे मला माहीत आहे, तो आमचाच नातलग आहे. आता पवारच यायला उशीर करायला लागले तर मग बाकी कधी आपल्याकडे येतील, असंही ajitpawar यांनी म्हटलेलं आहे. अनेकांचे फोन सुरू होते की अभिजित कुठे जाऊ नकोस, आपण बसून बोलूया, चर्चा करूया, मार्ग काढूया.
सुसंस्कृत महाराष्ट्र घडवत असताना, राज्याला पुढे नेत असताना, राज्य सर्व बाबतीमध्ये प्रगतीपथावर अग्रेसर कसं राहील देशामध्ये तो विचार ते करत असताना त्यांनी नेहमी बेरजेचं राजकारण केलं आणि तेच राजकारण करायचं आहे. कदाचित आता ज्यावेळेस बेरीज वाढते त्यावेळेस जुन्यांना असं वाटतं की बाबा आम्ही अडचणीच्या काळामध्ये पक्षाबरोबर होतो, आता मग आमचं काय होणार, मग नवीन आलेल्यांचं कसं होणार. मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो, नवीन आलेल्यांचा निश्चितपणे सन्मान तर केलाच जाईल, कारण त्यांनी एक चांगला निर्णय घेतलेला, परंतु त्याचबरोबर जुन्यांचा पण मान राखलाच जाईल. म्हणजे जुन्यांचा मान राखणं आणि नवीनांचा येणाऱ्यांचा सन्मान करणं ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे आणि आपल्याला त्या पद्धतीनं जायचं. नवीन काही कार्यकर्ते आत्ता पण आमदारकीच्या निवडणुकीमध्ये काही नवीन मनोज कायंदे एक नवीन कार्यकर्ता होता, त्याला पहिल्यांदा आपण दिलं आले. आज उत्तम बुलढाण्यामध्ये सिंदखेड राजा जिजाऊंचा जन्म झाला, त्या राजमाता जिजाऊंचं भागाचं प्रतिनिधित्व ते विधिमंडळामध्ये त्या ठिकाणी करतायत. आज आपले प्रांताध्यक्ष रायगड, जिथं महाराजांची राजधानी होती, त्या रायगडचं प्रतिनिधित्व आपले प्रांताध्यक्ष त्या ठिकाणी करतायत. मी ज्या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे.
तिथं आज आपण पालकमंत्रीपद भूषवतोय. सांगायचं तात्पर्य की महाराजांचा जन्म झालेल्या ठिकाणी, महाराजांचा जे काही राज्याभिषेक झाला ते ठिकाण असेल किंवा ह्या सगळ्या वेगवेगळ्या जिजाऊंचा जन्म झालेलं ठिकाण असेल, या ठिकाणी एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला चांगल्या प्रकारची साथ देण्याचं काम त्या भागातल्या जनतेने केलेलं आहे. आपल्याला अजून पुढं जोमाने जायचं आहे. आपल्याकडे वेळ कमी आहे आणि आपल्याकडं आव्हानं जास्त आहेत, काम जास्त आहे. आणि इथून पुढं काम करत असताना काही काही ठिकाणी तुम्हाला काम करताना प्रतिकूल परिस्थितीवर मात करून काम करावं लागतं, ह्याची पण मला जाणीव आहे. कारण <clears throat> तुम्हाला उद्याच्याला आत्ता पण अभिजित येत असताना किंवा आता हेमंत वाणी येत असताना, सीमाताई येत असताना अनेकांचे आत्तापर्यंत फोन चालू होते, अरे अभिजित कुठे चालला, अरे अभिजित का जातोय, अरे अभिजित आपण बसू, मार्ग काढू. अरे कधी मार्ग काढू? फार तुम्हाला आता शेवट सुचते मार्ग काढायचं. इतके दिवस काय झोपा काढल्या का गोट्या खेळला? हे जे काही आहे ना, ह्याला काही अर्थ नसतो. बऱ्याचदा ती व्यक्ती ज्यावेळेस तिथनं बाजूला जात असते त्यावेळेस त्या व्यक्तीचं महत्त्व कळत असतं आणि आजूबाजूला असताना त्या व्यक्तीचं महत्त्वच कळत नाही. तशा प्रकारची परिस्थिती आपल्यातले अनेक, म्हणजे आज धुळ्याचे, हिंगोलीचे, बाकीचे आमचे वेगवेगळ्या भागातून आलेल्या सहकाऱ्यांच्या बाबतीमध्ये देखील तसंच घडलेलं आहे.
Bureau report, SBN Marathi, Pune.